राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी.एम. किसान योजनेचा 19वा हप्ता कधी वितरित करण्यात येणार आहे, या संदर्भातील तारीख केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी.एम. किसान निधीचा 19वा हप्ता येणार आहे.
कि किसान सम्मान निधि जो छोटे किसानों के लिए वरदान सिद्ध हुई है, वो किसानों के खाते में डालने के लिए 24 फरवरी को प्रधानमंत्री जी का दौरा भागलपुर में संभावित है। उस दौरे की तैयारी के संबंध में भी हमने
कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा निधी वितरित करण्यात येईल अशी माहिती दिली. त्यामुळे दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी.एम. किसान योजनेचे एकूण 2000 रुपये वितरित करण्यात येणार आहेत. आम्ही अशा प्रकारे या चॅनलच्या माध्यमातून अचूक माहिती देत असतो. त्यामुळे आताच आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.